या संदर्भात चर्चा करण्यासाठी एकनाथ खडसे, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते, आपल्यासोबत जोडले गेले आहेत. एकनाथजी, माझा आवाज येतोय?
हो, येतोय येतोय.
ही बातमी आपल्याला कळली असेल, ज्येष्ठ नेते मधुकरराव पिचड यांचं निधन झालं आहे. काय प्रतिक्रिया आपली?
तुम्ही आपल्या चॅनलवर आता ही बातम्या पाहिली याआधी.
जी.
एक माझ्या दृष्टीनं ते खेदजनक आणि धक्कादायक आहे, कारण मधुकररावजी पिचड यांचे माझे संबंध एकोणीसशे नव्वदला पहिल्यांदा मी आमदार झालो तेव्हापासून तर ते जाईपर्यंत जवळपास आता चार महिन्यापूर्वी मी जवळ चार सहा महिन्यापूर्वी भेटलो, चार चार सहा महिन्यापूर्वी चार एक वर्षापूर्वी ज्यावेळेस भेटलो तिथपर्यंत त्यांच्याबरोबर होतो.
हम्म.
अनेक आठवणी आमच्या मनामध्ये आहे. नेहमीच ते आमच्या बरोबर राहायचे. पूर्वी काँग्रेसमध्ये होते, नंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले, नंतरच्या कालखंडात ते भाजपमध्ये आले. तर पक्ष कोणताही असो, मी त्या कालखंडामध्ये नव्वद साली विरोधी पक्षामध्ये होतो आणि ते सत्ताधारी पक्षाचे वनमंत्री म्हणून होते.
हम्म. हम्म.
अनेक कामं मोकळेपणाने ते माझे करायचे आणि त्यानंतर ते आदिवासी विकास मंत्री झाले. आदिवासी विकास मंत्री असतानाही त्यांनी मोठ्या प्रमाणावर मला मदतच केली. नेहमी मदतीची भावना असणारा दिलदार नेता होता.
जी.
मी पण अनेक वेळा त्यांना मंत्री असताना तेवढ्याच मोकळेपणे मी त्यांना मदत केली. त्यांच्या मतदारसंघामध्ये मदत केली. स्वतःच्या मतदारसंघामध्ये ते असताना मी जाऊन आलो पाच सहा वेळा तरी.
हम्म.
आणि त्यांचे माझे घनिष्ठ अशी मैत्री होती, आदिवासी आमदारांबरोबर मैत्री होती.
जी.
त्यामुळे कंटिन्युअसली त्यांचा माझा संपर्क इतके वर्ष राहिला. स्वाभाविक दुःख आहे, एवढा चांगला माणूस गेला, चांगल्या विचारांचा माणूस गेला. नाही तर आताची परिस्थिती वेगळी आहे.
जी.
सत्ताधारी पक्षात आणि विरोधी पक्षामध्ये जे वातावरण दिसत आहे तर त्या वातावरणाच्या तुलनेमध्ये जर पाहिलं तर मधुकरराव पिचडांचं एक अत्यंत चांगलं उच्च व्यक्तिमत्व होतं.
हम्म.
मोकळे मनाचं, की सर्व विरोधी कोण आहे, सत्ताधारी कोण आहे हे न पाहता मदत करण्याची भावना ठेवली आणि त्यामुळे नेहमी आठवणीत राहील,
एकनाथजी, आपण आताच उल्लेख केला की अनेकदा त्यांनी तुम्हाला मदत केली. बराच काळ राजकारणामध्ये तुम्ही त्यांच्यासोबत सहकारी म्हणून सुद्धा काम केलेलं आहे. काही अशी केलेली मदत जे उल्लेखनीय तुमच्या आजही लक्षात आहे, जे तुम्हाला सांगावीशी वाटेल?
माझ्या लक्षात नेहमी राहतील. एकतर पहिल्यांदाच मला त्यांनी एक रेंजरच्या बदलीच्या संदर्भातला विषय असताना मला त्यांनी एक पहिल्यांदा विमानामध्ये बसून त्या ठिकाणी नागपूरपर्यंत जाऊन माझं काम केलं होतं. मला ते पहिली विमानात प्रवास करण्याची संधी होती. तोपर्यंत मी विमान प्रवास कधीही केलेला नव्हता.
जी.
भाडं वगैरे सगळं त्यांनीच दिलेलं होतं त्या कालखंडामध्ये.
हं.
म्हणजे तुम्ही विरोधी असतानाही, नवीन आमदार असतानाही तेवढी मदत केली.
हं.
नंतर उपसा सिंचन योजना त्यांच्या मतदारसंघामधल्या बारा उपसा सिंचन योजनांना मंजुरी द्यायची होती.
जी.
त्या मंजुरी द्यायच्या दिवशी ते माझ्याकडे आले आणि म्हणाले हे नियमबाह्य काम आहे, म्हणजे नियमबाह्य म्हणजे याला आतापर्यंत कोणी परवानगी देऊ शकलेलं नाही आणि मी जवळपास सात आठ वर्षापासून संघर्ष करतो आहे, मग सरकार असतानाही, माझं सरकार होतं तरी मला परवानगी मिळाली नाही, तुम्ही तरी याला परवानगी द्यावी.
हं. जी. जी. जी.
त्यावेळेस मी त्यांच्या मतदारसंघामध्ये त्या बारा उपसा सिंचन योजनांना मी परवानगी दिली होती.
जी.
तर ही एक आठवणीत लक्षण आहे. आणि त्याच दिवशी त्याच्या नंतरच्या ज्यावेळेस दौरा होता त्या भागात, तर माझी सभा झाली होती.
जी. जी.
सभा झाली त्यावेळेस मी त्यांच्यावर कठोरपणे टीका केली. त्यावेळेस तिथं कम्युनिस्ट पक्ष आणि काँग्रेसचे टीचर साहेब, भाजप नव्हता, शून्य भाजपचा, अशा ठिकाणी खूप टीका मोठ्या प्रमाणावर त्यांच्यावर केली, कारण त्यावेळेस बोलावं लागत होतं सरकारवर बाबा.
जी. जी. हं. जी. हं.
आणि नंतर मग त्यांचा मला फोन आला होता, अरे म्हणे एकनाथ, मला आल्याचा निरोप दिला असताना म्हणे आपण जेवायला बसलो असतो.
जी. हं.
म्हटलं साहेब मी तर माझी सभा होती पार्टीची, मी तुमच्यावर कठोरपणे टीका करत होतो. म्हणतो विरोधी पक्षाचं काम आहे
हं.
म्हणजे एवढा मोठा की ते तुमचं कामच आहे विरोधी पक्षाचं बोलणं, त्याच्यामुळे व्यक्तिगत संबंध तुटू नये जपणूक त्यांनी नेहमी घेतली. एक मला वाटतं की त्या काळात गोविंदराव चौधरी आमचे आदिवासी विकास मंत्री होते, गेल्या वर्षी दादोबा पाडवी, नंतर इकडे विष्णू सवरा, आम्ही सगळे एकत्र ग्रुपमध्ये त्या ठिकाणी जायचो, त्यांच्याकडे जेवणाला यायचो.
जी. हं.
अनेक आठवणी त्या कालखंडामध्ये होत्या
जी.
आहे.
धन्यवाद एकनाथजी, आपण या संदर्भातल्या अनेक आठवणी प्रेक्षकांपुढे मांडल्या आणि ही प्रतिक्रिया दिली त्यासाठी.